चल आता आहे ना, मकाला काय पाणी भरायला मिळाला, एक तर लाईट गेली आणि बायको ना मी येते मळ्यामध्ये, अजून काय आहे ना काय माहिती. तिलाच बसते आणि कार्य जावायचं दोन धुताना हे करीत. हां, पुरीला अक्कल नाही, कुशाल पाहुण्याला घेऊन आली इकडं. हां, ते पाहुणा पालत्या पायाचं काही कामधंदा करीत नाही, काय नाही. हं? आता काय करावं काय माहिती, आता पुरी करताना सांभाळायचं काम झालं. हं?
तुमचं भारी काम आहे बाई.
आता मा काय भारी काम आहे?
मग भारी काम नाही मग काय?
आणि तो काय? तो काय, तू काय, तू कुठे गेलती?
सकाळीच उठायचं, देवपूजा करू नाही तर ना करू, घंटिळा लावायचा, गावात हेपलं हिंडायचं आणि वावर मळ्यात येऊन बसायचं.
हा. हा. अरे मग मळ्यात आलं मग लाईट नाही, मग त्याला काय करू?
काय करू म्हणजे?
आणि मग?
आणि घरी तो भोंगळा तमाशा आणून ठेवलाय, त्याचं काय?
मग तुला काय हात नाही का तुझ्याजवळ?
हं? नाही नाही, बिगर तिकटाचा तमाशा. घरात आलं का ते सारखे लोळा त्याच्या पालंगावर, तंगड्यात तंगडं टाकेलच आहे त्यांनी. बाहेर गेलं त्यांना माणसं कळाना आणि कुणसं कळाना.
तुला एक सांगू का गजरे, मा त्या डोक्यात फरक पडायला पाहिजे आणि हा?
हं? नाही, कार्टी तुमच्या वळणावर गेली बाई, शेपारेलच निघाली. हा, शेपारेलच निघाली.
म्हणजे मा याच्यावर गेली का?
हा,
आणि तो याच्यावर नाही बा. हा?
मायाच्यावर काय?
मग काय बोलायचं तुला तरी पटत बोलायला?
मग बापावर नाही पडली मग कोणावर पडली? तुम्ही माणूस नुसतं खरकाट्या भांडे जरी उचलायला वाकला तरी तुम्ही इकडून बोट लावा, तिकडून बोट लावा.
कोणाला?
मला.
ते मग आपण नवरा बायको आहे.
मग नवरा बायको, मग ते कोणी नवरा बायकोची, पण त्यांना काही लहान मोठं काही कळत का नाही?
मग त्याला कळायला पाहिजे ना आपण कुठं आहे काय आहे.
हा,
हा?
याच्या पायी तर तिकडून सासू सासऱ्याने लात मारली.
काय झालं गजरे, त्याच्यामुळे मी लवकर मळ्यात पळतो.
हा, हम्म, तुम्ही बरा आम्हाला बिगर तिकटी तमाशा आणून ठेवलाय, चवना दव त्या तमाशाला.
हा, मग तुला म्हणता नाही आलं का तो पुरीला?
बाई सारखी घरात घरात पाय का दारात पाय, हे बाय आडवीच पडेल बाय आज घरावानी. सारखं तंगड्यात तंगडं टाकेलच आहे. ते जुळान नाही राहत का जनावरांचं?
बरं ते जाऊ दे, बरं जाऊ दे, त्या गोष्टी प्रत्येकालाच लागेल, त्याच्याबद्दल नाही म्हणत आपण.
मग या अशा.
अगं पण त्याला पोरस्वरही होईना ना अजून.
हम्म,
हा, आता किती वर झाले सांग बरं? हा,
काय बाई खरंय. त्या पाहुण्याची चड्डी धुवायला गेले, त्या पाहुण्याच्या चड्डीच्या खिशामध्ये मला ते हे सापडलं.
काय
काय माहिती बाई काय म्हणते त्याला.
खायला काय उद्या करताय?
सारा अवघडच तमाशा झालाय बाई. आपलं तर फार डोसकच आउट झाले. इकडं कामाने माणूस मरत आणि यांच्यावाल्या घरामध्ये आला खा बिगर टिकटी तमाशा, सारखा पिक्चर चालूच.
आणि मग ते पाहुण्याची पॅन्ट तिला धुवायला लावायची का तूच होती?
नाही तो बरा मला उंड्यात आणला इड. हा, मला पाहू नव्हता, मग तो आला इकडं उंड्यामध्ये.
ते पण जाऊ दे, पोर आहे ना शांत लय काय शब्द बोलत नाही.
ते ना, हा, काम नाही धंदा नाही, पोरले शांत.
वान गायची शिंग म्हशीचे लय बोलत नाही का वाट भुलत नाही, कामाचा तपास नाही.
काय चाललंय?
काय नाही हो, काय बस नाही नवरा बायको गप्पा मारीत काय?
काय चालू आहे? काय गप्पा काय जावई तर
काय मुरड तुक्या नजर ठेवायला.
गेला.
लय दिवस झाले इडी येईल जावई.
हा हा इकडेच आणलाय ना.
असं का?
हा
2-4 दिवस नेते का मूळ लावून तुमच्याक?
नाही नाही, तेच म्हणलं.
नाही ना, तुझे हात पाय दहा होईल.
नाही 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 नाही, मी मला आम्हाला काम नाही,
हं?
हा का?
आम्हाला काम नाही काही.
मग तुम्ही त्याचे दाबन, तो तुमचे दाबील.
असं का?
हा असं करा ना.
तुमचे दाबून घ्या. तुम्ही एवढ्या दिवस जावई आणला, एवढे 6 महिने झाले त्याला.
घ्या पाहून, लोक थुकू राहिले.
हा
आता बघा तिकडे त्यांचे वाद झाले.
हा मग त्यांचे वाद झाली, मग तो का काय आपल्याला इड काय वतनदार आला का काय?
हा, त्या काही कामं नाही करीत. ती मका वाळून चालली तुझी तर ती खाल्ली.
ते काय भाऊ आता आहे ते बरं जाऊ मरू दे.
हा,
मग आता काय करतो सांग, आता मलाच करावं लागत सगळं.
रात्रपाळी पाणी भरायला पाठवायचं जावायला.
नाही जागाच नाही थोडी.
नाही
अहो मका तर जळून चालली चालली, पण यांचा फार ऊस सुद्धा खाली जळून चालला. काय सांगू तुम्हाला?
नाही नाही, ती खालून मका पार टेकली.
हा आमचंच आम्हाला वाईना.
मी आता येताना त्या बांधानात आलो, पाहिली त्या आईला म्हणलं ही खाल.
हा का? माझ्या बाजार आला काय?
हा नाही, खालच्या मका कोण आलो, ती पाहिली लई जळून चालली तिथे.
हा हा
जे बरं बाई, यांचं चांगलं काम. तुम्हाला सवड नाही बा, तुम्ही फक्त मळ्यात येऊन बसा तिथं टेकून रुंगण टेकून या आपल्या वावरांना बरोबर गरकी देऊन येत्या.
हा तो आपल्या वावरालाच करतो होते फक्त
हा निरोप सांगायला
नाही नाही, रस्ता आहे ना, रस्ता आहे यायचं जायचं.
येऊन फक्त बाब्या जजरी यायचं टाइमपासला.
येऊन जाऊन. हा न्या ना मग काही मासा जावायला म्हणले नाही तुम्ही काही चहा प्यायला चला का
जाऊ म्हणलं आता.
हा ना.
काय?
मी म्हणलो ते जावई तेव्हा जास्त बोला ना माझी.
हा तो असंच आहे मुग गिळे.
राम राम श्याम श्याम केला. असं ना,
हा पण शेजार धर्म काला लावेल 4-2 दिवस न्यावा ना मूळ लावून.
मी काल नेणार होतो कारणाला, म्हणलं मटण खातो का नाही काय
हा अहो लय ताव मारी तो मटण म्हणल्यावर भाजीन भाकरी ना त्याच्या तोंडाला
वाय
हा
काटे येईल राहते. आणि मटण म्हणल्यावर आहे ना, आपण जर म्हणलं ना आता 2 दिवसानं मटण करायचंय, मटण
हा
हा
आणा बरं का तुम्ही, का बस तो 2 दिवस जेवणारच नाही.
नाही
हा हा
सहा बाजरी भाकरी काय बाकी सहा
की आहे त्याच्यामुळं ते बोलत नाही हो जादा.
नाही फक्त कुंगरे आहे असं.
तो काला बोलेल त्याला, त्याचं पोट भरायचंय, दिवस काढायचे.
यायला म्हणलं काय जावई चांगला असेल बाबा बाबूराव.
हे आमचं पेताळाला काही काम नाही हो आमचं.
असं का?
नाही
देईल नाही काढून लवकरच काय इकडं ठेवी तो
अहो काढून देऊ म्हणजे
तिच्या ती एक आवत असाय ना, आता पुरीला दापायचं नाही ना.
काय.
हा? नाही नाही पोर चांगली आहे आपली. आणि ते पाहुणं असं, अहो ते पाहुणं उलट चांगले.
पोर जर चांगली असती तर या थराला काला गोष्टी आल्या असत्या.
नाही बरोबर आहे, पोर चांगली नाही.
हा अहो.
बाबू, मला आईस्क्रीम खायची आहे.
बोल ना. पप्पा पण पैसे घे ना.
पप्पा कोण घे. म्हणजे पाय दुखतोय खूप, माहिती का? दाबून सुद्धा नाही दिले. असं असतं का? असं प्रेम आहे का आपलं?
पैसे घे ना थोडे.
माझ्याकडे नाही.
ही सारखे सारखे आपण पप्पाकडून पैसे मागतो.
अगं मी स्वतः सांभाळतो तर आई.
काय सांभाळत तर आहे काय?
देतील त्याला थोडं ब्लॅकमेल करतात, देतील ते.
तुम्ही म्हणा ना आता, मी का म्हणू? हं?
मला नाही देणार.
का बरं नाही देणार?
काय?
तुम्ही माझ्यासाठी काही गिफ्ट सुद्धा आणत नाही, काय नाही, काय नाही.
500 रुपये गिफ्ट घेऊन
हा, मी 5 मिनिटात ऍड काढते.
लगेच लगेच.
माझा बच्चू खूप खूप चांगला आहे.
हा, हजार हजार 1000 रुपये घे, 500चं गिफ्ट तुला, परत तुला 500चं काहीतरी घे.
हा, बरं.
आईस्क्रीम खायला जाऊ, फिरायला लगेच लगेच.
जाऊ का मी पैसे मागायला? नाही, तुम्ही आता काय करा माहिती आहे? एक मिनिट असं जाऊ का मग मी आता आणायला? हं?
नाही, 2 मिनटं थांब, आपण एन्जॉय करू तुला.
काय एन्जॉय?
रोमांस करू ना, पप्पी पप्पी.
बरं मी हा.
बरं, मी काय म्हणतोय, चहा पितो का?
हा, चाल बाबा चहा पिऊ. पाहुण्याची मुलाखत घेतो जरा, काय काय.
हा, हे गजरे चाललं दिसा आला. हा, याला चहा पाच.
हा ना.
कोणला यांना का?
हा.
काय बाई तुम्हाला, मला तर लय शीन आला बाई तुमच्यावाला
मला कसं.
काय?
बाई. त्या पोरीचा एक पतवाई ताक, त्या जावयाचा दुप्पटवाई ताक आणि हे मॉडेल नाब ना पण चाल झप झपन चहा पाच.
हा
ए भाऊ, तुला आता एवढं ते चहा पाहिजे
हा हा.
यो काय तमाशा आता, ती पोर भांडे तरी गशीन का
परत राहू राहू
लय लय थकलो या बांधा बांधाना येऊन लय थकलो.
बाई? मला तर शीन आल्या ग बाई.
टाकलं बाई, तुला काय बोलवलं होतं का रे आम्ही?
अरे म्हणलं चला बाबा बाबूरावकडे लय तिची भेट नाही.
तो जावाई आला एक उमदा, तो रिकामा सांभाळायचं काम आणि त्याच्या अंडर पॅन्टी धुवायच्या काम बाई.
बरं चाल चाल चाल, मा मित्र आहे, चाल, नको करू, चाल.
हा चला बाई चला.
यायला तो सदा तोंड वाकडं देख यायची माहिती गावात.
हा.
हा तुम्हाला तेवढंच झालं.
हा,
अरे तमाशा माझीवाला.
मस्त टक्कर ठेव.
थांबा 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 थांबा, चिटकी चिटकी नाही.
ऐका ना, तुम्ही इथं झोपा ना, तुम्ही झोपा ना,
चिटका ना, चिटका ना, चिटका ना, लावा कुठं तरी असं.
ठीक आहे ना.
हा.
चालेल.
तिचा फोन आला.
कोण आहे? अरे चाल ना.
चला बाई चला. फार शीन आला बाई माझीवाला. काम एकपट काम देताना गुंड बसाना.
हां.
या बाई या पाहून या, हा
या.
काय काय हो मामा?
तमाशा पहा.
हा.
घ्या पाहून, तुम्हीच पहा आता.
काय पुरी?
काय नाही मोबाईल.
अगं पार त्या गादीला खालून वा झाल्या वा. तुमच्या पाय ढेकणांना ऊब मिळाली तर ढेकणं बास सोडीना, पण तुम्हाला लाजा वाटाना, ढेकणांना लाजा वाटा सुटले असतील का? सारखे पडेलच हे उरावं एकमेकांच्या, पडेलच हे उरावं एकमेकांच्या. हा
कुठं आहे त्याला वा?
हा.
हा.
तुम्ही बाहेर या, बाहेर बाहेर ये.
बाहेर ये.
बाहेर ये.
काय बाई तमाशा आहे बाई.
नाही तुमच्याही नातं आहे ना, थांबा.
अहो आपल्यासारख्या लाजा वाटू राहिले हे लाजा ना. हा?
काय काय पिंदडे, तुला काय अक्कल आहे का नाही खापुरती काही?
मी काय केलं?
अरे दिवस रात्र पावा साहेब.
अहो झोप आली होती मामा थोडीशी.
हा
ते झोपेला होते,
या
काय बारे
मोबाईल
जावायला काही
द्यायला
पाहत होते.
रात्रभर करायला लावली होती कामाला.
तुम्ही? थांबा हो, थांबा 2 मिनिटं. बारे द्यायला गेलते काय तुम्ही?
नाही हो, ही तुमची पोर झोपून नाही देत रात्रभर.
मी म्हणले ना हिच्यातच खोड आहे, हीच त्याला गुदगुल्या करती.
मी झोपून ते
नाही
मी काय नाही केलं दादा, मी तुम्हाला कुठं काय केलं तुम्हाला?
हा
अरे बाहेरचे लोक येऊन गमती पाहू राहिले तुमच्या.
म्हणजे काय मी काय केलं? तो झोपेल होता.
आणि तू काय करते आता?
मी माझं काम करत होते मोबाईल मध्ये.
अहो तुम्ही वाजवून तरी यायचं ना दरवाजा मामा.
म्हणजे दरवाजा मोकळा आहे, काय वाजवायचा?
म्हणजे माहीच मोरीन मला मोतायची चोरी.
अहो नाही, आता नवरा बायको काय करता काय नाही पर्सनल.
हा
म्हणजे असं कवाय कवाय पण का कवाय पण.
पण पर्सनल तुमचं असेल. हा
अहो आधी
यायला जावई लय अवघड आहे रे.
अहो हे तर 24 घंटे सारखं चालूच
फॅमिली प्लॅनिंग चालू आहे आमची.
काय पाहुणे तुम्ही लाज वाटत नाही तुम्हाला अजिबात?
आहे ना. हा हे 24 घंटे
हा?
हा.
चालू आहे असं तो आता महिना.
अहो देवाने रात्र का, देवाने रात्र काल दिली? हा?
मला झोप लागत नाही रात्रीची, याची चुळबुळ चुळबुळ चालू आहे.
ए बाई तुम्ही ना एक काम करा बाई, ये ना यांची बिराड द्या काढून, उचला बरं यांना,
ए तू आता इकडे थांबूच नको.
नाही, मी नाही जाणार तिकडे नांदायला.
आपल्याच्याने होणार नाही.
काय
नाही, मी बोलले होते मला लग्न करून देऊ नका, मला त्या लोकांच्या घरी नांदायला जायचं नाही म्हणून.
या पाहिजे.
यायला तिथं आळू पण झाली आता इथं.
मग नाही जायचं ना तुला सासरी नाही जायचं, मग ह्या मॉडेलला कामाला पाठवायचं आणि तो माझ्या रोजाच्या कामाला यायचं.
नाही.
हे परवडत असलं तर तू इडं राय.
ए अगं तू काय बोलली होती?
तू तेव्हा म्हणली होती ना मम्मी का मी कामाला नाही पाठवणार, काय नाही करणार, तू लग्न तर कर म्हणे, तुला काय करायचं ते कर.
कोणला कामाला नाही पाठवणार.
मला
यांनी सांग.
मग आता तू एक आमचा पोट गोळ्या हा उमदा काय म्हणते याच्या आई बापाने का माझ्यासाठी गुडघे फोडून काढला काय?
मग पाठव त्याला कामाला, मला काय करायचं?
कोण ते तो नवरा आहे, मी कस काय सांगू?
तुला सांगते तेच नवऱ्याला.
ए बाई आमच्यावाले ना आमच्या हात पाय टेकले बाई, आमच्याच्याने काय कामधंदा होणार नाही,
हा
बरं जाऊ द्या त्यांना, आता 1000 रुपये द्या, मग ते जातील कामाला.
तुम्ही तुमचा कामधंदा पहा. का 1000 रुपये कामाला जायला? कामाला जायच्या का 1000 रुपयाच्या गोळ्या खातो का काय त्याच्या परत तंगड्यांमध्ये जोर यायला?
ते शर्ट आणि ते घ्यायचं यायला
आम्हाला हॉटेलला जायचंय,
का आला हॉटेलला?
नवीन शर्ट आणि ते घ्यायचंय.
हा?
आमचा
म्हणजे कपडे फाडले का?
हा,
लग्नाचा वाढदिवस आहे आता आज आमचा.
आमच्याकडून नाही होणार बाबा, आमचंच आम्हाला पडलंय. मला इथं रेशन आणायचे तर पैसे नाही.
मी त्याला म्हणलं मला गिफ्ट नाही दिलं म्हणलं लग्नाच्या बर्थडेचं.
ए बाई तो गिफ्ट तिकडे चुलीमध्ये घाल, तू काही डोक्याला ताणच देऊ नको. तुम्ही दोघ जण कुठेतरी आज जा बाहेर, कुठेतरी भाड्याने खोली पहा, कामधंदे करा.
काय
काय रे, तू काय येडत करू राहिला काय मला?
घे ना पप्पाकडून 1000 रुपये.
1000 रुपये नाही ते मला काढून देतील. जाय बाबा कामाला.
किती शेपारली पा,
हा.
नाही नको.
आपल्या समोर त्याच्या गच्चीला हात लावून राहिली.
अरे गिराईक माणूस आहे तो, किती जणांजवळ बोलल काय ते बाबुरावची कार जावई.
या असं नाही तर काड्या करणारच माणूस आहे दादा.
हा
हे कोण आहे हो मामा म्हातारा? हो कोण आहे?
पण आमच्या शेजारचा आहे ना तो, बांधा बांधा तो बांधा बांधाने आला मधून.
मग त्याला काय गरज पडली आमच्यामध्ये? पण याला काय गरज पडली मध्ये मध्ये हे करायची?
म्हणजे
तुम्ही काय आणलं त्याला?
ए म्हातारा ए
तो जोडीदार आहे मला चहा प्यायला
का आमचा देखवा करायला?
रे चहा प्यायला आलो मी मधी.
लगेच आला तो.
हा.
ते अख्ख्या गावात बोंब बोंब करीत हिंडत राहते मात्र, माहिती आहे का? मा मैत्रिणीचा बाप येतो.
हा मग येतो ओळखलं ना तुला.
मग
अरे काय बोला काय सांगा की हा आहे चांगले चांगले तुमच्या कुठे.
आता ही गोष्टी चार लोकांना सांगायचे राहते का दादा?
त्याने पाहिले स्वतः हा?
तुम्ही घरात घेऊन आले म्हणून पाहिले ना त्यांनी.
आता आम्हाला काय माहिती तुम्ही काय करताय.
अहो, यांना जसा भादवा लागला, कुत्र्यांना तरी वर्षातून एकदा लागतो. अहो, यांना का काय त्या कुत्र्यांवानी भादवा लागला काय, पण ते कुत्रे तरी बरे त्यांना वर्षातून एकदा लागतो.
अशी म्हणून राहिली बळजबरी आम्हाला, म्हणजे आम्ही काही नाही करता.
बरं कामाला जा, निघा.
द्या बरं 1000 रुपये, आज आम्हाला लग्नाचा वाढदिवस आहे.
ए बाबा, हजार बिजार भेटणार नाही तो, बोजा बाजा उचलन निघ.
आणि मी काय कामाला नाही जाणार बाई, मरू दे तिकडं.
अरे कामाला जा.
ए, चला हो घरात. पाहू नंतर.
घरात चला, घरात चला.
या ना, घुसा ना पटकन.
यायचे म्हातारे ते.
ते म्हाताऱ्याला जाऊ दे, लागू दे गाडी तिकडं. ते कवर आहे काम सांगत बसा.
हा,
ए, अवघड झालं इथं. हा?
यायला काय रे ठीक आहे.
दरवाजा लावून घेतला डायरेक्ट.
जावाय लेकी जावाय हाल केले तुमचे दोघांचे तर.
तुम्हीच पहा आता परत ला टाकले कुत्रा कुत्रीवाणी.
अहो लगेच त्यांना सकाळी पिशी भरायची आणि काढून द्यायचं.
आता का ते काय बारीकले पोर आहे का भाऊ?
तुम्ही ना आता एक काम करा,
हा.
हा हा.
तुम्ही एक काम करा, मीच मा भावाला फोन करते आणि मीच निघून जाते. मी मा काळ्या पांढऱ्या केल्याशिवाय आणि तुमच्या पोटाला जराशी त्यांनी आळाई केली का मग तुम्ही त्यांना काढून द्यायचे ना.
म्हणजे आता नाही नाही, म्हणजे तू आता बाहेर जिरवायला निघाली का?
आता मी काहीच बोलत नाही. मग तुम्ही मा जिरवायला बोलावला का?
मग यायच्यामुळे माझं नुकसान करायची का तुला?
मग हा मला जिरवायला बोलावला का?
नाही नाही, यायच्यामुळे माझं जिरवायची का तुला?
ते मला नका सांगू.
मग तू तो आडगाव चालली परत होती.
हे बाया माणसं आगा नाही यांना म्हणजे काय?
म्हणजे माई पंचायत करून ठेवायची का तुला?
ए ए चहा
हं?
हा, त्याच्या माई पंचायत करायची का?
वाटत चहा नाही पाजला मला, मी चाललो. ए ए चाल चाल.
याला सुद्धा एवढंच पडत याला सुद्धा. तिकडे तरफाट जाय, मी चालले.
ए चहा तर नाही पाजला इडं आणून.
काय बरं या बाय, तुला सांगतो, जर कोणाजवळ भुकला बोलला ना, हा परत माझ्या घरात एंट्री जाणार नाही तुला.
हा हा. नाही येतो तो शिरप्या, मी बोलून जाईल रात्री त्या पेल्यावर.
त्याचं नाव सुद्धा काढू नको वापरू.
काय म्हणजे शिरपे आले होते, विचारतो बाबूरावचं काय चाललं म्हणून.
हा मला शिरप्या. चल चहा पाहिजे, चहा पाहिजे, चला आता हॉटेलला.
हा चहा ना नाही परवडायची.